पुस्तकनगरी चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण एका अशा मराठी कादंबरीबद्दल बोलणार आहोत जिने अक्षरशः अनेक पिढ्यांसाठी महाभारताचा अर्थ बदलून टाकला. होय, आपण बोलतोय शिवाजी सावंत यांच्या मृत्युंजयबद्दल.
नमस्कार. आणि ही खरंच एक अशी कादंबरी आहे जी केवळ कर्णाची गोष्ट सांगत नाही, तर महाभारताच्या महाकाय कॅनव्हासवर अन्याय, मैत्री आणि नियती यांच्या रंगांनी रंगवलेली एक शोकांतिका आहे.
बरोबर. ही कादंबरी आपल्याला महाभारतातील नायक आणि खलनायकाच्या पारंपरिक चौकटींच्या पलीकडे पाहायला शिकवते. चला तर मग या अजरामर कलाकृतीच्या अंतरंगात शिरूया आणि समजून घेऊया की ही कादंबरी शौर्याची आणि पराभवाची व्याख्या कशी नव्याने मांडते. आपण लहानपणापासून महाभारताची गोष्ट ऐकली आहे आणि ती बहुतांश वेळा पांडवांच्या दृष्टिकोनातून सांगितली जाते. पण मृत्युंजय हेच महायुद्ध आपल्याला दुसऱ्या बाजूने दाखवते. ही मांडणीच इतकी वेगळी कशी झाली?
याचं मुख्य कारण आहे लेखकाने वापरले ही अनोखी लेखनशैली. यात प्रत्येक प्रमुख पात्र स्वतःच्या नजरेतून घडलेल्या घटनांबद्दल बोलतं, ज्याला आपण स्वगत किंवा ड्रॅमॅटिक सोलिलोकीज म्हणू शकतो.
अच्छा.
म्हणजे ही केवळ कर्णाची आत्मकथा नाही, यात आपल्याला कर्ण स्वतः बोलताना दिसतो, पण त्याचवेळी कुंती, दुर्योधन, वृषाली, हो, वृषाली, त्याचा भाऊ शोण आणि खुद्द श्रीकृष्णही आपापली बाजू, आपापले विचार मांडतात.
कर्णाची पत्नी. वाव, म्हणजे एकाच घटनेकडे पाहण्याचे सहा वेगवेगळे आरसे आपल्या समोर ठेवले आहेत.
अगदी.
आणि त्यामुळेच कोणी पूर्णपणे बरोबर किंवा कोणी पूर्णपणे चूक असंच राहत नाही.
बरोबर. म्हणजे हिरो आणि विलन यांच्यातली रेषाच पुसट होते.
हो, असं म्हणतात की मूळ महाभारतातील एखादं वाक्य या कादंबरीत तीन तीन प्रकरणांचा विस्तार घेतो. हे खरंय का?
हो, अगदी. आणि यामुळे होतं काय की कौरव आणि कर्ण यांच्या कृतीमागील भूमिका स्पष्ट करण्याचा एक प्रयत्न होतो. त्यांच्या चुकांचं समर्थन अजिबात नाही. पण त्यामागे कोणती सामाजिक, मानसिक कारणं होती हे लेखक आपल्यासमोर उलगडून दाखवतात.
आणि याच वेगवेगळ्या दृष्टिकोनांमधून आपल्याला कर्णाच्या व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू दिसतात. पण या सगळ्या पैलूंना आकार देणारे दोन मोठे संघर्ष त्याच्या आयुष्यात होते, नाही का?
नक्कीच. हे दोन संघर्ष म्हणजे त्याच्या आयुष्याचा आणि त्याच्या शोकांतिकेचा मूळ गाभा आहेत.
कोणते दोन?
पहिला संघर्ष आहे समाजाने केलेला सततचा अपमान आणि बहिष्कार, म्हणजे मार्जिनॅलिटी. आणि दुसरा म्हणजे मी नक्की कोण आहे या प्रश्नामुळे निर्माण झालेला आयडेंटिटी क्रायसिस.
यातल्या सामाजिक बहिष्काराबद्दल बोलायचं झालं तर सूतपुत्र हा शिक्का त्याच्या माथ्यावर जन्मापासून मारला गेला.
हो.
मला आठवतंय, द्रोणाचार्यांनी त्याला ब्रह्मास्त्र शिकवण्यास दिलेला नकार, कारण तो क्षत्रिय नव्हता.
बरोबर.
कृपाचार्यांनी भरसभेत त्याच्या कुळाबद्दल प्रश्न विचारून त्याचा केलेला अपमान. प्रत्येक पावलावर त्याला त्याच्या जन्माची आठवण करून दिली गेली.
आणि द्रौपदीच्या स्वयंवरातील प्रसंग तर या अपमानाचा कळस होता.
हो.
जिथे त्याच्या पराक्रमाकडे न पाहता केवळ त्याच्या जातीमुळे त्याला स्पर्धेतून बाद केलं गेलं.
द्रौपदीचे ते शब्द, "मी सूतपुत्राला वरणार नाही", हे त्याच्या हृदयावर अक्षरशः कोरले गेले.
आणि इथेच दुर्योधनाची एंट्री होते.
एक्झॅक्टली. आता इथे मानसशास्त्राचा एक महत्वाचा मुद्दा दिसतो. जेव्हा एखाद्या व्यक्तीला समाजात सतत नाकारलं जातं, तेव्हा त्याला सन्मान देणारी पहिली व्यक्तीच त्याचं सर्वस्व बनते.
आणि ती व्यक्ती म्हणजे दुर्योधन.
बरोबर. दुर्योधनाने त्याला केवळ मैत्री दिली नाही, तर अंग देशाचं राज्य देऊन त्याला राजा म्हणून ओळख दिली. जी ओळख, जो सन्मान त्याला आयुष्यभर हवा होता, तो दुर्योधनाने दिला. त्यामुळे त्याची निष्ठा ही आंधळी नव्हती, ती एका जखमी माणसाची प्रतिक्रिया होती.
म्हणजे दुर्योधनाने दिलेला मान हा कर्णासाठी फक्त मैत्री नव्हती, तर ते त्याच्या अस्तित्वाला मिळालेली पहिली मान्यता होती.
हो, आणि याच मान्यतेच्या ऋणाखाली तो इतका दबला गेला की त्याला दुर्योधनाच्या अधर्मातही धर्म दिसू लागला.
आणि याच सोबत त्याचा दुसरा संघर्ष सुरू होता, त्याच्या स्वतःच्या ओळखीचा.
हो, मी कोण आहे हा प्रश्न त्याला लहानपणापासून सतावत होता.
म्हणजे त्याची ती कवच कुंडल.
हो, त्याची जन्मतः असलेली अभेद्य कवचकुंडलं, त्याचं तेज, हे सगळं त्याला त्याच्या भावंडांपेक्षा, त्याच्या समाजापेक्षा वेगळं ठरवत होतं. कादंबरीत एक अतिशय हृदयस्पर्शी प्रसंग आहे, जिथे तो त्याचा धाकटा भाऊ शोन याला खांद्याला धरून गदगदून विचारतो, "शोन, सांग ना, मी कोण आहे?" ही त्याची अस्वस्थता आपल्याला त्याच्या प्रत्येक निर्णयात दिसते.
आणि ही अस्वस्थता, हा आतला संघर्ष द्यूतसभेच्या वेळी, म्हणजे द्रौपदीच्या वस्त्रहरणाच्या प्रसंगी त्याच्या टोकाला पोचतो, बरोबर?
प्रचंड. तो प्रसंग कादंबरीत खूप प्रभावीपणे मांडलाय.
कसा?
शी लढत असतात. एकीकडे असतो स्वयंवरात अपमान करणाऱ्या द्रौपदीबद्दल सूड घेऊ पाहणारा त्याचा सूतपुत्र Karna. त्याला वाटत असतं की जे होतंय ते योग्य आहे. पण त्याचवेळी त्याच्या आतला सूर्यशिष्य Karna, ज्याला धर्माचं ज्ञान आहे, तो ओरडत असतो की एका स्त्रीचा असा अपमान करणं महापाप आहे.
म्हणजे आतून त्याला ते पटत नव्हतं.
अजिबात नाही. "थांबव दुशासना, थांबव हे सगळं", असा त्याचा आतला आवाज त्याला सांगत असतो.
पण त्याचा सूतपुत्र म्हणून झालेला अपमान, ती जखम इतकी खोल असते की तो आवाज वरचढ ठरतो आणि तो गप्प बसतो.
हो, ही जी आतली लढाई आहे ती त्याच्या बाहेरच्या युद्धापेक्षाही जास्त मोठी होती.
आणि म्हणूनच ही कादंबरी नात्यांकडेही एका वेगळ्या, अधिक मानवी दृष्टिकोनातून पाहते, विशेषतः Karna आणि दुर्योधनाच्या मैत्रीकडे.
त्यांची मैत्री समान महत्वाकांक्षा आणि अन्यायाच्या भावनेतून जन्माला आली होती, असं लेखक दाखवतात.
म्हणजे जेव्हा संपूर्ण जग कर्णाची जात पाहत होतं.
व दुर्योधनाने त्याच्यातला योद्धा पाहिला आणि त्याला अंगदेशाचा राजा बनून सन्मान दिला.
आणि या कादंबरीत कर्णाच्या पुरुषत्वाची म्हणजे मॅस्क्युलिनिटीची एक वेगळी प्रतिमा दिसते. तो फक्त एक आक्रमक योद्धा नाहीये.
नाही, तो caring yet firm as iron आहे असं वर्णन आहे.
म्हणजे प्रेमळ आहे पण लोखंडासारखा कणखराही आहे. तो गर्विष्ठ आहे पण आपल्या माणसांची काळजी घेणाराही आहे. एक वेगळा रोल मॉडेल म्हणून तो समोर येतो.
अगदी. त्याचा पराक्रम केवळ रणांगणात नाही, तर त्याच्या दातृत्वातही दिसतो.
हो, त्याच्या दातृत्वाचे तर अनेक किस्से आहेत.
याच उत्तम उदाहरण म्हणजे इंद्राला स्वतःची कवचकुंडल दान देण्याचा प्रसंग.
तो तर म्हणजे त्याला माहीत होतं की इंद्र त्याची कवचकुंडला मागायला येणार आहे.
हो, त्याला सूर्याने आधीच सावध केलेलं असतं.
तरीही दारात आलेल्या याचकाला रिकाम्या हातानी पाठवायचं नाही या आपल्या तत्वासाठी तो स्वतःच्या प्राणांची पर्वा न करता ती कवचकुंडलं आपल्या शरीरापासून वेगळी करून दान देतो. का प्रसंगाचं वर्णन वाचताना खरंच अंगावर काटा येतो.
हो, इथे त्याचा मृत्यू निश्चित होतो, पण तो तत्वांसाठी मरणाला कवटाळतो.
आणि इथेच आपण कादंबरीच्या नावाकडे येतो, मृत्युंजय म्हणजे मृत्यूवर विजय मिळवणारा. पण त्याचा तर युद्धात मृत्यू होतो. मग शिवाजी सावंत यांना या नावातून नक्की काय सांगायचं आहे? खरा अर्थ काय?
इथेच लेखकाचा मूळ विचार दडलेला आहे. मृत्यूवर विजय मिळवणं म्हणजे अमर होणं नव्हे. सावंतांच्या मते कर्ण मृत्यूवर विजय मिळवतो, पण मृत्यूला टाळून नाही, तर तत्वांसाठी आणि उदारतेसाठी म्हणजे औदार्यासाठी आयुष्य जगून. त्याचं शरीर संपतं, पण त्याची कीर्ती, त्याची कथा, त्याचं दातृत्व, त्याची मैत्री हे सगळं जिवंत राहतं.
वा, म्हणजे मृत्यूवर विजय मिळवणं म्हणजे मृत्यूला हरवणं नाही, तर आपल्या कृतीने मृत्यूच्या पलीकड जिवंत राहणं.
बरोबर. तो विस्मरणावर विजय मिळवतो. बीइंग फॉरगॉटन, विसरले जाणे हा सुद्धा एक प्रकारचा मृत्यूच आहे की नाही?
हो, खरंय.
पण लोक कर्णाला विसरू शकत नाहीत. मग ते त्याच्या शौर्यामुळे असो, त्याच्या दातृत्वामुळे असो किंवा त्याच्या शोकांतिकेमुळे असो, हाच त्याचा खरा विजय आहे.
तो शरीराने हरला पण कीर्तीने जिंकला.
अगदी. तर मृत्युंजय आपल्याला एक असा कर्ण दाखवते जो परिस्थिती आणि पूर्वग्रहांनी घडलेला आहे. ही कादंबरी महाभारताच्या आपल्या चांगले विरुद्ध वाईट या सोप्या समीकरणाला आवाहन देते.
हो, पण हेही लक्षात ठेवायला हवं की ही एक शक्तिशाली आणि आयुष्य बदलणारी कादंबरी असली तरी हे लेखकाचं एक इंटरप्रिटेशन आहे, एक भाष्य आहे.
म्हणजे हे एकमेव सत्य नाही.
नाही. काही टीकाकारांच्या मते मूळ महाभारतातील कर्णाच्या पात्राचं हे काहीसं अतिउदात्तीकरण म्हणजे ओव्हरग्लोरिफिकेशन आहे. त्यांच्या मते मूळ महाभारतात Karna अधिक द्वेषी आणि सूडबुद्धीने पेटलेला दाखवला आहे.
हा एक महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे कादंबरीचा आस्वाद घेताना ही एक अप्रतिम कलाकृती आहे, पण ती मूळ महाकाव्याचं एक विशिष्ट दृष्टिकोनातून केलेलं पुनर्लेखन आहे हे भान ठेवणं महत्वाचं आहे. विचारायला शिकवते आणि हेच तिचं मोठं यश आहे.
आणि शेवटी एक प्रश्न उरतो जो ही कादंबरी आपल्या मनात कायमचा सोडून जाते.
जरी ध्येय चुकीचं असलं तरी त्या ध्येयासाठी सन्मानाने आणि निस्वार्थपणे जगलेलं आयुष्य हा सुद्धा एक विजय म्हणता येईल का? या प्रश्नावर नक्की विचार करा.